रामकृष्ण हरी. आजचा पालखीचा सातवा दिवस, म्हणजेच आज पालखी मुक्कामी लोणंद आणि लोणंदवरून पुढं फलटणकडे जाताना माऊलीच्या महामार्गावरती, म्हणजे माऊलीच्या पालखीच्या महामार्गावरती एक पुरातन असं ठिकाण, म्हणजे ज्या ठिकाणी माऊलीचं रिंगण होतं तो म्हणजे चांदोबाचा लिंब. प्रख्यात असणाऱ्या चांदोबाच्या लिंबाच्या ठिकाणची हे संपूर्ण मी चित्रीकरण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु काय आहे माऊली, एक काम राहून जात आहे, ते म्हणजे कोणचं, म्हणजे लाईक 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 करायचं राहून जात आहे. लाईक आणि शेअर करा आणि टाका, सबस्क्राईबच करून टाका. मी तुम्हाला चांदोबाच्या लिंबापाशील सर्व हा पुरातन चांदोबाचा लिंब आणि हे चांदोबाचं मंदिर पाहिलं का हे. आणि चांदोबाच्या मंदिराच्या ठिकाणी असणार हे संपूर्ण परिसर पाहिलं का. आलो आलो माघारी आलो, थांबा जरा. आणि हे लोणंदवरून जाणारा फलटण रोड पाहिलं का. आणि ह्या फलटण रोडचं हे संपूर्ण चांदोबाचा लिंबाच्या ठिकाणचं हे चित्रीकरण. एकंदर ह्या रोडलाच माऊलीचं रिंगण होतं, म्हणजे ह्या रोडवर उभं रिंगण माऊलीचं आणि ह्या बाजूला संपूर्ण असणारे दिंडे पाहिल्या का, हे दिंडे. आणि ह्या ठिकाणी असं ह्या ठिकाणी उभं रिंगण घेतलं जातं.
विठ्ठला तू
रामकृष्ण हरी माऊली.
हरी रामकृष्ण हरी.
बर, पंढरीची वारी लय हाय भारी.
हा, आम्ही सोलापूरून आलो.
कुठं आला माऊली तुम्ही? सोलापूरवरनं का? बर, नाव काय तुमचं संपूर्ण?
हा हा. फुलाबाई तानाजी कांबळे.
असं का?
हा
बर, आता हे तुमची दिंडी आहे का काय?
हा, दिंडीच आहे की आमची.
रथाच्या पुढे चालता का मागं चालता?
नाही, महाग असता.
बर, वारी किती वेळ?
ही वय आधी लहानपणी केली मी.
बर, हा.
हा, मग आता मदन ती तरुण वयातच बंद झाली माझी.
का बर तरुण वयात बंद केली? परमार्थ तर खरा तरुणच वयात करायचा असतो जे तुम्ही.
असतंय पण आपले सास
आम्ही आता पहिल्यांदा आलो.
अहो, परमार्थ परमार्थ हा तरुण तरुण वयातच करायचा असतो.
सासऱ्याच्या आज्ञेत असल्यामुळं.
परमार्थ तुम्ही तरुण वयातच सोडून दिला ना, आता म्हातारपणात जेव्हा सुना बिना हे रगडायला लागले तेव्हा तुम्ही परत परमार्थाकडे आला का?
हा हा, चालू झाला.
बरं, असू दे असू दे, ठीक आहे.
हा. बरोबर.
बर, आता तुम्हाला काय वारीतला अनुभव वगैरे काय
लय अनुभव आहे आम्हाला पांडुरंगाचा.
असं ना?
हा,
बर, पांडुरंगाचा अनुभव, माऊलीचा काय अनुभव आहे का?
माऊलीचा पण आणि पांडुरंगाचा बी एकच आहे, सगळ्याचाच अनुभव आहे, पण आम्हाला लयच अनुभव आहे त्याचा, भगवंताचा.
बर, हा.
हा, काय सुद्धा वाटत नाही.
बर, वारीत कस काय वाटतं एकंदर? बरं वाटतंय का? असं आहे ना?
काय काय गुडघा दुखत नाही, हात दुखत नाही, पाय दुखत नाही,
बर, हात पाय दुखत नाही, कंबर दुखत नाही, काय दुखत नाही वारीत आहे का नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि घरचं काम म्हणल्यावर होतो का त्रास? हा, नव घरी पोरांनी सुनानी सांगितलं काम म्हणजे मग त्रास होतो का?
घरचं सुद्धा काम होत नाही. नाही नाही, त्याचा सुद्धा त्रास नाही.
असू दे असू दे असू दे माऊली, तुमच्यावर माऊलीची कृपा आहे.
हा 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 आया.
पण तुम्ही वारे करताय, वारेला माझ्या चॅनल करून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हा हा
पण एक छोटासा एक अभंग मला सुंदर चालीरीतीमध्ये एक अभंग म्हणून दाखवा.
हा हा, बर बर बर.
चला, हा बोला, चालू करा.
टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी पंढरीची, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवायची ऐसे बोले गीता भागवत, हरिनाम गरजता नाही बाई चिता, ऐसे बोले गीता भागवत, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं गाव कुठलं?
माझं गाव संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
नाव काय?
लहानू बारकू पावबाके.
बर, तुमची दिंडी आहे का?
आमची दिंडी आहे, दिंडी सोबत आहे.
हा, किती क्रमांकाची दिंडी आहे?
नंबरची नाही आहे,
असं आहे, म्हणजे आपलं असंच मोकळं.
मोकळं.
बर बर, किती वर्ष झालं वारे करताय तुम्ही?
माझं पहिलंच वर्ष आहे, पहिलं.
असं आहे का? बर, पहिलंच वर्ष. बर, ह्याच्या पहिलं का बरं नाही केले?
याच्या अगोदर मी सर्व्हिसला होतो.
अच्छा अच्छा अच्छा, बर, जॉब मुळे तुम्ही करू शकला नाही.
जॉबमुळे करू
म्हणजे आता तिकडून रिटायर केलं, संसारात रिटायर झालं ना, आता वारी धरली. बरोबर, धन्यवाद धन्यवाद.
आता वारी.
निदान उशिरा का होईना मला वारीचं परमार्थाचं महत्व कळालं म्हणायचं. बरोबर आहे, बरोबर. एकंदर मला थोडासा वारीतला अनुभव सांगा, तुम्हाला काय वारी म्हणजे काय वाटतंय?
वारी म्हणजे वारीमध्ये आम्ही चालतो असं वाटतच नाही, आमचा काही त्रासच नाही आम्हाला.
असं आहे का? म्हणजे आनंद वाटतो एकदम.
आनंद, खूप आनंद वाटतो.
हा बर, रस्त्यात काय अडचणी तुम्हाला? बाबा जेवायलाच कुठं मिळालं नाही
काहीच मिळालं नाही, आम्ही पूर्ण तिथं लागेल जे लागेल ते मिळतं रस्त्याने.
असं आहे का? म्हणजे अतिशय सुंदर वारी होते पंढरी.
अतिशय सुंदर वारी.
बर, माझ्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा तुमच्या वारी. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
बर, कुठलं गाव आपलं?
आम्ही शिर्डी माऊली, शिर्डी जवळचं काय आमचं.
शिर्डी.
शिर्डी कल्लबाग.
हो, शिर्डी. हा, आता आम्हाला माऊलीच्या याच्यात तीन वाऱ्या झाल्या आणि बाकीच्या नगरमार्गी 13 वाऱ्या झाल्या.
हा बर, किती वर्ष झालं माऊली तुम्ही हे? हा, म्हणजे माऊली संघ किती वाऱ्या?
तिसरी वारी.
तिसरी.
हा, तिसरी.
आणि तिकडून तुकोबाराया संघ होता का?
नाही नाही, आमच्या नगरमार्गी.
नगर मार्गे. बर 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 बर, कस काय तुम्हाला एकंदर हा गंधाची संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली की आपण वारकऱ्यांना गंधच लावत चालावं असं तुमच्या मनात संकल्पना कशा?
आता लोक एवढं अन्नदान करते, मग आपण ही गण लावलेलं थोडा आपल्याला काहीतरी पुण्य मिळतच ना.
हा हा, बरोबर आहे, बरोबर.
पैसे पैसे बळजबरी कोणालाच करायचे नाही.
असं आहे का?
माऊलीने दिले तर दिले, एका नाही दिले तर माऊली पुढे जाऊन कोणाला तरी त्याच्या बदले 1 रुपये देणार, 10 रुपये माऊली देत राहते.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे राव. ही हा
ही सेवा ही लोक एवढं अन्नदान करते रस्त्यानं, आता पाहिलं तुम्ही, हा भरपूर अन्नदान आहे, पण आता आपणही काहीतरी अन्नदान नाही करू शकत, पण हा लावला तर याचं पुण्य काहीतरी आपल्या, त्यांचं काहीतरी आपल्या पुण्य येणारच आहे ना.
हा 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 ना, बरोबर आहे. हो, शून्य, अगदी बरोबर आहे, अगदी बरं. वारीतला अजून काय तुम्हाला अनुभव काय सांगू शकाल का वारीचा?
वारीत चालता नाम स्मरण करत चाला, आपलं सगळं मिळून जातं.
हा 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 हा
आपलं गुरुचं देल नाम हे चाललं ना, माऊली आपल्या बरोबर आहे, माऊलीनं आपला हात धरलेला आहे. मी म्हणून वारीने चालली, माऊलीनं आपला हात धरून वारी करून राहिली माऊली.
हा हा.
याच्यावर माऊलीवर विश्वास ठेवायचा, तो माऊलीवर विश्वास नाही ठेवणार, तो आजारी पडणार, घरी जाणार.
<laughs> बरोबर आहे.
असं
संतांचे हे पायी माझा विश्वास आणि सर्व भावी दास झालो त्यांचा, म्हणजे त्यांचा दास झाल्यानंतर कुठल्या गोष्टीच आपल्याला कमी नाही.
बस बस बस. हो, कुठलीच अडचण नाही ना, कुठलीच आजारी
बरोबर आहे. काय झालं तर माऊली सकाळी सकाळी आमच्या आंघोळ वगैरे सगळं काय झालं आणि माऊलींनी माझ्या कपाळाला गण नाही गण नसताना पाहिलं आणि हो काय गणवाले म्हणलं, माऊली तुम्ही शूटिंग घेताय, पहिला तुम्हाला गण लावू द्या. आणि मी म्हणलं राव माझ्याकडे सुट्टा पैसा, अहो पैशासाठी म्हणलं मी करतच नाही माऊली, तुम्ही गण लावा माऊली मला कुठलं. म्हणजे परमार्थामध्ये अशी दुर्मिळ लोक आहेत की जी खरोखर हृदयापासून संतांची सेवा करतात.
नाही, सेवा करा तुम्ही.
आता त्यांची सेवा बघितलं तर एक मिनिट, असे रस्त्यावरच दाढी कटण्याची सोय केलेली असते वारकऱ्यांसाठी. आणि मग आता ह्या काही रस्त्यावरच दाढी कठीण करताना वारकरी बघितलं का, आणि ही वारकऱ्यांची सेवा करणारे सेवक. काय करायचं आता, हे तर काय दुकान का काय का आडमार्गे म्हणून अशी एकंदर वारकऱ्यांची सेवा रस्त्यामध्ये चालली जाते दाढी कटणीची. ओके. चांदोबाचा माळ किंवा चांदोबाचा लिंब ह्या ठिकाणचा संपूर्ण क्षीण आहे. या ठिकाणी माऊलीचं रिंगण होतं, ज्याला उभं रिंगण म्हणलं जातं, ते रिंगण याच ठिकाणी होतं. पाहिलं का, चांदोबाचा लिंब. चांदोबाच्या माळावरती हा थांबलेल्या दिंड्या, पाहिलं का.
राम राम.